हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कियान झोपलेला होता तोपर्यंत पटापट कामं आवरली, आंघोळ करून घेतली, केस धुतले, कारण आज होता उपवास. तुम्हा सर्वांना पहिल्या श्रावण सोमवारच्या मनापासून शुभेच्छा. महादेव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि तुमच्याच मागे माझ्याही करो. तर मंडळी, इथे मी कपडे धुवून घेतलेले होते, कारण आता सध्या खूप पाऊस चालू आहे, कपडे काही वाळायचं नावच घेत नाही आहे. सगळे कामं बाजूला ठेवावं लागतात आणि अगोदर हे कपडे धुवून घ्यावं लागत आहे. मग कपडे धुवून झालेले होते आणि पाऊस पण सुरूच होता. मग कपडे वाळू घालत होते, पटापट वाळू घातले आणि गेले मग पेटपूजासाठी शाबू बनवण्यासाठी, कारण आज होता उपवास. मग काय बटाट्याचे साल काढून घेतले, बटाटे मस्त कापून घेतले आणि कढईमध्ये तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये मस्त परतण्यासाठी टाकून दिले आणि मीठ पण टाकलं. आणि एका साईडला काय केलेलं, मला ना शाबू हा कोरडा खाल्ल्याच जात नाही, मला त्याच्यासोबत ना ग्रेव्ही लागते. त्याच्यासाठी मी इथे शेंगदाण्याचा आणि शेंगदाणे बटाट्याची भाजी बनवत होते. तर ती कशी आपण बघूच या. मग से बटाटा सोलून घेतलं आणि छान असं बारीक किसून घेतलं आणि एकीकडे ते पण परतायला टाकलं. आणि इकडे काय केलेलं मी, हिरव्या मिरच्या पण मस्त अशा दणादणा कुटून घेतलेल्या, कारण हिरव्या मिरच्यामध्ये शाबू मला खायला आवडतो. तुम्हाला कशामध्ये आवडतो शाबू खायला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बटाट्याचा किस पण मस्त कढईमध्ये तेल टाकून परतायला ठेवलेला. माझं तूप संपलेलं होतं त्यामुळे मी तेलातच बनवत होते. आणि इकडे बटाटे शिजले होते ते मी एका प्लेटमध्ये थोडेसे काढून घेत होते, कारण माझ्या कियांसाठी काढत होते, त्याला आवडतात बटाटे असे सॉल्टी मस्त लागतात. तर मग क कुटून घेतलेल्या मिरच्या मी बटाट्यामध्ये टाकल्या आणि मस्त गरागरा हलवून मिक्स करून घेतल्या आणि मस्त असं मिक्स करून घेते. आणि एकीकडे मी बटाट्याची भाजी पण करत होते. बटाट्याच्या भाजीमध्ये आता लाल मिरची पावडर टाकून घ्यायची होती. हे अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि शेंगदाण्याचा कूट पण तयार केलेला होता. तर शाबू जाण्यासाठी मी जाडसर असा शेंगदाण्याचा कूट केलेला, तो टाकून घेतला. भरपूर असा टाकायचा म्हणजे छान टेस्ट येते. आणि बटाट्याच्या की भाजीसाठी ना थोडंसं पातळ म्हणजेच बारीक अशी आपल्याला शेंगदाण्याची भरड काढून घ्यायची आहे. तर परत एकदा मिक्सरला फिरवलं आणि बारीक अशी शेंगदाण्याची पावडर करून घेतली आणि तीही भाजीमध्ये टाकून घेतली आणि छान मिक्स करून घेतलं. आता मी साबुदाणा टाकून घेत आहे. साबुदाणा मस्त फुलला आहे, सकाळीच भिजत ठेवलेला होता त्याच्यामुळे मस्त भिजला आहे. रात्री लक्षातच नव्हतं माझ्या, पण सकाळी ठेवला तरीही मस्त भिजला होता. आणि नंतर पा पाणी टाकून घेतलं बटाट्याच्या भाजीमध्ये एक ग्लास आणि मीठ टाकून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढी तुम्हाला पातळ करायची तेवढी करू शकता. मी खूप जास्त पातळही करत नाही. आणि इकडे साबुदाणा असं मस्त हलवून घेत आहे.
तर मग खूप मस्त झाला होता. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान होतो. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे तो छान असा शिजला जातो. तर आणि जो मिक्सरमधनं शेंगदाण्याचे कूट काढलेला होता तो मी बरणीमध्ये भरून घेत होते, कारण मी आठवड्याभराचा शेंगदाण्याचा कूट हा करून ठेवत असते, पण कसं उपवास होता ना त्यामुळे हा मी फ्रेश बनवलेला होता. आणि त्याचबरोबर इकडे किचन वट्टाही साफ करून घेत आहे, म्हणजे टाईम वेस्ट अजिबात घालायचा नाही. जेव्हाच्या तेव्हा गोष्टी केल्या ना तर मग छान नीटनेटकं पण दिसतं. इकडे माझी भाजी आणि साबुदाणा दोन्हीही तयार आहे. तर चला मग वाढून घेऊया. तो तर मंडळी तुम्ही अशा पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्ही कशा पद्धतीने साबुदाणा बनवतात हेही मला नक्की सांगा. आणि श्रावण
तर मंडळी कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन व्ह्यूवर्स प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.